नमस्कार, नवजीवन करिअर अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज आपण रविवारचा डेमो घेऊन येत आहे. एक आठवडा झाला आपण अजिबात प्रॅक्टिस घेतलं नव्हतं पावसामुळं आणि आता जे अग्निवीरचं पेपर आलं होतं त्याच्यामुळं. तरीसुद्धा आज बघूया आपल्या मुलांचं टायमिंग व्यवस्थित येतं आहे का काय येतं आहे. तुम्ही पण हा व्हिडिओ बघा आणि हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला फायदा होत असेल तर तुम्ही या व्हिडिओला लाईक करा. जर तुम्हाला खूप व्हिडिओ आवडला, तुमच्या मित्रांच्यापर्यंत पोहोचावा असं वाटत असेल तर शेअर करा आणि असंच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत यावं यासाठी तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग जाऊया आपल्या डेमोकडे. 1600 मीटर पळणार आहे ना? मागल्या वेळेला मी कसं पळायला सांगितलेलं तुम्हाला, कसं पळायचं होतं? एकदम जोरात पळायचंय का? दमायचंय का? नाही. पहिल्यांदा पळताना ग्रुप तोडायचा, बरोबर? ग्रुप तोडून जायचं पुढं. ग्रुप तोडून गेल्यानंतर परत स्टेपिंग ठेवायची. आपलं कॉम्पिटिशन कुणाबरोबर नाही. आपलं कॉम्पिटिशन कुणाबरोबर आहे? स्वतः बरोबर नाही, टायमिंग बरोबर आहे कॉम्पिटिशन. टायमिंग आपलं कमी झालं पाहिजे, बरोबर का? ज्या वेळेला आपण पळतोय त्यावेळेला मनात निगेटिव्ह विचार ठेवायचा नाही. आपल्या डोक्यात काय ठेवायचं की आपल्याला काय पण करून हे डेमो पूर्ण करायचं आहे. मागल्यापेक्षा कमीत कमी 1 सेकंद तरी टायमिंग कमी झालं पाहिजे. आलं का लक्षात? मागल्यापेक्षा किती टायमिंग कमी झालं पाहिजे? 1 सेकंद कमी झालं पाहिजे. ज्या वेळेला आपण 800 मीटरवरनं मागं फिरतोय, बरोबर का? इथनं किती जातोय आपण? 800 मीटर पुढे जातोय, 800 मीटरवरनं मागं फिरतोय. 800 मीटरवरनं मागं फिरलो की जड लागला की आपलं कंबरटं दुखायला चालू होईल, आपलं डोकं दुखायला चालू होईल, पाय भरून येतील, हात भरून येतील. तरी सुद्धा घाबरायचं नाही. माझा हात भरून येत नाही, पाय भरून येत नाही म्हणायचं. आणि जेवढं जेव्हा तुम्हाला दम लागायला चालू झाला तिथनं जेवढं तुम्ही फास्ट पळचिला तेवढं तुमचं टायमिंग शेवटला कमी होणार, बरोबर का? पहिल्यांदा दमखम ठेवून पळायचं. दमखम ठेवून पळायचं म्हणजे पाक मागं राहायचं असं नाही. पायात का साधारणपणे 6 पाऊंडाची स्टेप पडली पाहिजे असं पळायचं. लक्षात आलं का? समजलं का? मागल्या डेमोला जसं तुम्ही चांगलं पळालेला तसंच ह्या डेमोला सुद्धा पळा, तुमचं टायमिंग चांगलं कव्हर होईल, बरोबर? चलो जाऊया डेमोकडं. चलो, सेट गो. Okay okay okay. आता स्टेप स्टेप धरून पळायचं, आता जोरात नाही वाढायचं.
जोरात नाही वाढायचं आता, हळूहळू पळायचं, स्टेपनं स्टेपिंगनं पळायचं आता. पायात एकसारखी स्टेप पाहिजे टिल्लू. आपण ज्या वेळेला 1600 मीटरचं 1600 मीटर पळतो त्यावेळेला आपल्याकडून काय होतं की पहिल्या सुरुवातीलाच आपण जोरात दणका देतो, म्हणजे सुरुवातीलाच आपण एकदम जोरात स्टेपिंग घेतो आणि जोरात स्टेपिंग घेतली की परत मग आपलं काही चालत नाही. तुम्हाला स्लो पळा म्हणल्यानंतर तुमचं एवढं स्लो होतं, म्हणजे आपला माइंडसेटच तसा असतो, आपलं एवढं स्लो होतं की आपण पुढं आपलं परत टायमिंग होत नाही. तर एवढं स्लो पण झालं नाही पाहिजे, आपलं बऱ्यापैकी <coughs> बऱ्यापैकी आपण राहिलो पाहिजे. शाबास शाबास फौजी शाबास, बऱ्यापैकी राहिलो पाहिजे आपण. साधारणपणे पुढलं पोरगं धरून आपण पळालं पाहिजे. गुबो गुबो गट. महत्वाचा आहे तो आपला माइंडसेट, आपला माइंड कशा पद्धतीनं आपण काम करतोय त्याच्यावर निगेटिव्ह विचार नाही केला पाहिजे. आपल्याला पूर्ण करायचंच आहे, पूर्ण करणारच आहे असं जर दिमागमध्ये ठेवलं तरच आपल्याला यश मिळणार आहे.
पुढे पुढे जायचं.
हा न ते फिरतंय बरोबर. फिरलं का? फिरलं का? चल लवकर चल, गाडी बघून पळा, गाडी बघून पळा, गाडी बघून पळा. चला चला लवकर, चल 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 शिवम चल चल, चांगला पळतोय, चांगला पळतोय, धरून पळ, चल. टायमिंग कमी झालं पाहिजे, टायमिंग कमी झालं पाहिजे आता. चल पाय उचल, चल चला चला लवकर, चल पाय उचल, पाय उचल, शाबास. पूर्ण करायचं, पूर्ण करायचं, थांबायचं नाही. हा पूर्ण करायचं, पाय उचल. चला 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 लवकर.
चल पिल्लू, पिल्लू लय माग राहिला. गुब्या लय माग राहिलास गुब्या. चल आता, आता खरं वाढवायचं आहे. इथनं जोरात पळायचं आहे, इथनं जोरात पळायचं आहे. पायातलं अंतर ठेव, थोडं कमी ठेवायचं, ताकद लावायची इथनं पुढं. चल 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 पण या पायातलं अंतर कमी कर, अंतर कमी कर. उचल हात, ते गुंडाळले. उचल, चल पुढं झुक, पुढं झुकायचं. चला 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 लवकर. हे पाटील 4:15. चल चल राजा चल. गाडी करायची, पायातलं अंतर कमी ठेवायचं आणि जोरात वाढायचं. हे वड पिशावड पिशावड पिशावड. चल पियुष, चल पियुष. पाय जोरात पुढं जरा मान टाक. दिमाग चालेल ना तुझं. उचल पाय, चल उचल जोरात. हा ह्या पट्ट्यापासून जोरात शेवट कर, फायनल फिनिश. चल लवकर, चल चल लवकर, वाढतंय टायमिंग. चल कमी झालंय, चल लवकर. 5 5 5 5 5 12 5 13. एवढ उचल पाय, चल. अरे उचल की पाय. 5 22. वड वड वड, त्याला माग कर. 5 29, 5 30. हे वड तिला वड. 5 40, 5 41. चले लवकर. वड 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 वड. 5 50, 5 51, 5 54, 5 56, 5 58. चल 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 अण्णा वड. 6 9, 6 11, 6 13. वडा. 6 20. चल चल व गुब्या वड.
कुब्या वड. 6:39. हे वडा चला. शाबास शाबास. वड वड वड. गुड, मस्त, एक नंबर. 7. धुळा करणार आहे ती. आठवड्यात येईल रेंजला.